चार वर्ष झालं माजी सैनिकांची घरपट्टी माफ केली.
हां, आता ते कसं आहे, ह्या विषयावर मी दोन तीन ऐका की दोन तीन लोकांना म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांना एक तुम्ही काय म्हणत होतो की जिल्हा तुमच्या ते एक हे आहे, तिथं कार्यालय आहे, त्या कार्यालयात जेवढी स्वातंत्र्य सैनिक आहेत तुमच्या बेडग रहिवासी जेवढी आहेत तेवढी माजी सैनिक, समजा वीस असतील बावीस असतील, एकच पत्र घेऊन असं या की या या तारखेपासून जी आर निघालेला आहे, या तारखेपासून यांना घरपट्टीमध्ये दिवाबत्ती करामध्ये आणि घरपट्टी आणि दिवाबत्ती करामध्ये सवलत द्यावी, त्यांची नावं घाला. जिल्हा ते समाज कल्याण तुमचं जे काय जे हे जिल्हा ते माजी सैनिक ह्यांच्यातलं पूर्ण टोटली मला नावं द्या. काय होतंय चौघांचे आले.
ऐका की, ऐका की, तुमच्या माहितीसाठी सांगतो, बेडगतल्या सगळ्या माजी सैनिकांनी तुम्हाला दोन तीन वर्ष झालं
नाही नाही एक एक अर्ज आहे.
तुमच्या किती अर्ज आले?
आणले आम्ही पत्रच आणले, तुम्ही बघा.
ज्यांचा अर्ज आले त्यांच्या तुम्ही नावातून कर माफ करून काय शेरा नाही.
ज्यांचा अर्ज नाही त्यांचा विचार
नाही नाही
ज्यांचे आता एक मिनिट बरोबर आहे, ज्यांचे अर्ज बघा, त्यांचे तुम्ही लोकांचा अर्ज विचार करू नका.
ज्यांचा अर्ज आले त्यांचं तर तुम्ही हे करा नाही.
ज्यांना गरज नाही त्यांनी अर्ज दिले, ज्यांना गरज आहे त्यांनी अर्ज दिले, ज्यांचे अर्ज आले ते माफ करून टाका.
माफच केले का आपण घेतच नाही घरपट्टी.
तुम्ही नाही नाही ऐका की,
तुम्हाला आता काय पाहिजे आहे? माफ बघा, शासनाने जी आर प्रमाणे माफच आहे.
माफ आहे बरोबर, रेकॉर्डला वाढाल्या इंदिरा आवास कसं आहे
ऐका की भाऊ,
तुम्ही रेकॉर्डला बोलण्यात काय अडचण नाही.
तसं नाही भाऊ, ऐका काय होतंय सांगतो.
हा,
समजा चुकून एखादा माजी सैनिक एक्सपायर झाला तर उद्या भविष्यात त्याच्या मुलाला ती घरपट्टी भरायला लागणार का? तर तुमच्या रेकॉर्डला घरपट्टी दाखवतंय ते, मग तुम्ही कसं हे करणार?
होय.
तुम्ही शेवटी वसुलीचा तगादा त्याला लावणार नाही तुम्ही.
काय करा, एक मिनिट,
तुम्ही असं कसं हे करणार?
रेकॉर्ड क्लिअर पाहिजे,
एक मिनिट. आजच्या आजच्या ग्रामसभेमध्ये मी विषय घेतो.
हो अण्णासाहेब, ह्याच्या अगोदर पण ग्रामसभेत विषय मांडलेला, पण त्यावेळी पण दुर्लक्ष झालं.
रेकॉर्ड क्लिअर पाहिजे बघा.
तुमचं जे रेकॉर्ड आहे ते तुम्ही क्लिअर करा ना.
आम्ही
हो समीरांना, अहो तुमचं मला अर्ज आला तेवढा अर्ज वाचन करून दाखवायला तुम्ही हे करायचं ना त्या ह्याच्यावर रेकॉर्डवरचे घरपट्टीचे.
नाही, पण तुमच्या ग्रामसभेचा ठराव पण घेतलाय भाऊ, पण त्याची अंमलबजावणी नाही.
हा, प्रोसिडिंग ऑर्डिनन्स आहे, प्रोसिडिंग ऑर्डिनन्स असते. त्यांचे ज्यांचे अर्ज आहेत त्यांचं सगळं रेकॉर्ड क्लिअर करा. हा, आता घ्या विषय.
ते अण्णासाहेबांचं काम आहे.
आलेत ना, त्याच्या मागची काय असेल ती घरपट्टी तुम्ही भरून घ्या की, पण तिथनं अर्ज आल्यापासून पुढे तर तुम्ही माफ करा.
नाही नाही, अर्ज अर्ज काय विषय नाही. शासनाचा जी आर कधी काढलाय नाही, समजा दोन हजार दहाचा जी आर असेल तिथनंच आपण माफ करायचं, काय विषय नाही.
हा,
तुमचा अर्ज त्याच्यानंतर अर्ज आला तर काय विषय नाही.
पण हो, अर्ज येऊन तीन वर्ष होत आली, पण तरी सुद्धा अजून अंमलबजावणी नाही झाली.
शासनाचा जी आर आला तेव्हापासून घरपट्टी माफ करा.
ते करून घ्या. ते
झालं का?
का तर अण्णासाहेबांनी पण ती माहित नाही अजून अर्ज आल्यात का नाही, असं झालंय ते.
ते जी आर एक असतं ना हो, तुमचा जी आर जे आहे ना शासनाचा, एक जी आर एक आहे,
अहो त्याला सुलझर बोर्डाने हिनी मागणी केल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी क्लोज केले ना.
ग्रामपंचायत आला त्याशिवाय आम्हाला घरपट्टीला माफ केल्या.
एक जी आर द्या त्यांचे.
ते निदान या योजनेतनं तर ते काम करून घ्या तुम्ही.
हा,
आणि दुसरी काय
जे अर्ज आहे बघा, ते अर्ज आहे त्यांचं हे करून टाका
हो, दुसरी गोष्ट, कुठलाही सैनिक आला ग्रामपंचायतमध्ये तर त्याची तात्काळ अंमलबजावणी केली पाहिजे.
कसं आहे, त्याच्यात तो शेरा असला तर ते योग्य होते.
आपल्या गावचे सोल्जर बोर्डचे अधिकारी आहे म्हणून थांबले, त्याची मुदत संपली आहे हयातीचा, तीन महिने पेन्शन बंद होत्या त्या कुठल्याही माणसाची. मग त्या दिवशी गडबडीत गेले, समस्या समस्या सगळं झालं. आता तुम्ही सही केलाय, अण्णासाहेब मध्ये आता या मी करत नाही सही, करत नाही म्हटले का करत नाही म्हटलं अठरा दोन हजार अठराचा जी आर आहे. मग मला दोन हजार अठराचा जी आर दाखवायचा, मी फोटो घेऊन सोल्जर बोर्डात जाणार.
कसला जी आर आहे काय?
शासकीय माणसाची बी सही पाहिजे हो.
कसं आहे भाऊ, सोल्जर बोर्ड कसं आहे, प्रशासनाच्या अधिकाऱ्याला किंमत देते ती.
बघा, ह्याच्यावर सही शासकीय पाहिजे.
होय की मग आपलं कसं
एक तर जी आर दाखवा नाही तर सही करा.
मग तुमच्या जी आरची कॉपी त्यांना द्या की त्यांनी दाखवतील सोल्जर बोर्डात.
हा, एक कॉपी द्या, नसेल तर सही तर करा.
तो जी आर जी आर आहे का तुमच्या?
जी आर द्या नाही तर सही करा, जी आर नसलं तर सही द्या.
हा नाही, माझ्या माहितीप्रमाणे तर हयातीचे दाखले ऑनलाईन काढून मिळतात, ऑनलाईन
नाही नाही,
नाही
जाऊन हे होत नाही.
हे दुसरं माहितच आहे हो.
कसं आहे भाऊ,
आम्ही आमचं ऑनलाईन आहे की नाही, वर्षाला आम्ही इकडे ग्रामपंचायतला येत नाही. हे दुसऱ्या महायुद्धाचे स्वतंत्र सैनिक आहेत, ते जास्त राहिली नाही. सहा महिन्याला येणार आम्ही ग्रामपंचायतला, सहा महिन्याला मागतात ते.
नाही नाही, पण हयातीचे दाखल्यासाठी जे दाखले
हो बरोबर आहे,
भाऊ भाऊ
आहेत.
त्यांचं नाही, दुसऱ्या महायुद्धाचं नाही आहे.
भाऊ दोन प्रकार आहेत त्यात, एक स्वातंत्र्य सैनिक आणि एक माजी सैनिक.
बर,
हां, दोन आहे
माजी सैनिकांचा हयातीचा दाखला डायरेक्ट बँकेतनं गेलं ना ते डायरेक्ट वर केंद्र सरकारला जाते, आणि जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांचं हे ग्रामपंचायत मार्फत दाखलं वर जाते.
आणि जाते वर जाते. आणि हे दुसरं महायुद्धाचं एकोणीसशे बेचाळीसचं कागद आहेत आमच्याकडे, भारत स्वतंत्र झाला नव्हता त्यावेळेचे ते आहे, आणि त्यामुळे ते ऑनलाईन होत नाही त्यांचं. आणि सहा महिन्याला मागणार ते आता लोकसंख्या.
आता तुमचा तुमचा आईचा दाखला घ्यायला कोणाचा घ्यायला तो तो दाखला कोणाचा आहे?
हा आईचं आहे आमच्या.
आईचा.
हां
मग त्यांचा ऑनलाईन होत नाही?
नाही होत हो, मग आम्ही कशाला ग्रामपंचायत.
म्हणजे का का होत नाही, का अडचण काय?
ते दुसऱ्या महायुद्धातली लोक कमी आहेत आणि जुने आहेत.
अहो तसं नाही हो, हयातीचा आता माझ्या आईचा मी चार चार दिवसापूर्वी काढलाय आमच्या आई आईचा दाखला.
नाही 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 होत. सोल्जर ग्रामपंचायतच आणा म्हणतात आम्हाला, त्यांचं कोणतं काय तर असेल.
नाही देतो तुम्हाला, त्याचा विषय नाही, पण ऑनलाईन हयातीचा दाखला घेतात पेन्शनसाठी,
नाही नाही, ऑनलाईन नाही, ऑनलाईन
नाही,
पेन्शनसाठी काढायचं
नाही घेत.
ऑनलाईन म्हणजे जे माजी सैनिक आहेत नाही त्यांचं तेवढा घेतात ते.
आता तुम्ही सोल्जर बोर्डचा नंबर देतो, नाही तर चौदार साहेबांचा नंबर देतो, त्यांच्या संग बोला.
म्हणजे अण्णा ते बघून घेऊ. राज्याचं वेगळं आणि गव्हर्नमेंटचं वेगळं. राज्याचं वेगळं कसं आहे करतं राज्याचं
हे महाराष्ट्र शासन द्यायलंय, ऐकून घ्या हो.
अण्णासाहेब, प्रत्येक गोष्टीत तुम्ही टाळाटाळ का करताय?
हां, हे मग हे महाराष्ट्र शासन द्यायलंय त्यांना, आमचं सेंट्रल गव्हर्नमेंट द्यायलंय आम्हाला.
हो अण्णासाहेब, हो अण्णासाहेब,
काय सांगितलं हयातीचे दाखले मी यासनी आता
तुमचा जी आर आहे
हे बघा,
अपडेट घेतलं नाही.
त्यांना जी आर द्या की ते दाखवतील वर.
हा मग त्यांना ते सांगितलं, जरा मीटिंग होऊ दे देतो म्हणले.
तुम्ही ऐका, तसं म्हणला नाही मगाशी, दोन तीन दिवसानं या तुम्हाला मी जी आर देतो म्हणला.
होय, परवा दिवशी येतो म्हटलं आता
जी
नाही त्यांचं काय
जास्त
आर द्यायला दोन तीन दिवस लागतात का तुम्हाला?
झालं, एक एक मिनिट राहू, त्यांची मुदत ऍक्च्युली संपल्या, त्याची शुक्रवारी तुम्ही एक मिनिट एक मिनिट सांगतो.
हे तसं अधिकारी आमचं आहेत म्हणून आम्ही
शुक्रवारी त्यांचा मला फोन आला, तुम्ही ते गडबडीत गेला. मी सांगितलं ना अण्णांचं महत्वाचं काम आहे, सांगली चालल्या.
मी फोन केला.
मग त्यांना काय म्हटलं, अण्णा येणार नाही शुक्रवार नाही, बहुतेक गुरुवारी, शुक्रवारी अण्णा येणार नाही, तुम्ही इथून.
हा.
सही करून तुम्हाला शिक्का मारून देतो, तिथं जाऊन सही घ्या, एवढा पण मी त्यांना सांगितलं.
आणि मी माझं काम आहे म्हणून नाही, कुठला बी सैनिक असलं तर असा टाळाटाळ.
असतोय, ते सोडलं जात नाही, त्याच्यावर तुमचं काय कारवाई असते?
म्हणजे व्हिडिओ तो कुठं कुठेही टाकलेला.
रस्ते लहान लहान व्हायला लागले पूर्वीपेक्षा.
ते बरोबर आहे, ते घ्या. नवीन बांधकाम करताना
भिंती सर्वेच्या नकाशाप्रमाणे बांधकाम केलं जातंय.
नवीन बांधकाम करताना त्यांचं म्हणणं बरोबर आहे, गटाराकडे सोडून बांधकाम करायचं.
नाही, त्याचा काय कारवाईच होत नाही ग्रामपंचायत मार्फत. नियम फक्त कागदावरच ठेवलाय काय अंमलबजावणी करताय?
नाही, बरोबर आहे, तुमचा मुद्दा घेतो तो.
हा,
नवीन बांधकाम करत असताना अण्णासाहेब स्वतः जातील.
नाही, सोडलं जात नाही, त्यामुळे अतिक्रमणमध्ये ते आणा ना, का सोडलं जात नाही?
माझ्याकडे व्हिडिओ आहे का?
नाही, काय झालंय विषय, बांधकाम ज्या वेळेला बांधकाम परवाना घेतात आपल्याकडनं त्याच वेळेला आम्हाला ती घर माहिती आहेत. अशी लोक जवळजवळ सत्तर टक्के लोक सत्तर टक्के लोक असे आहेत की बांधकाम परवाना आपल्याकडे घेत नाही. म्हणजे
पण ग्रामपंचायतनं तिथं हे केलं पाहिजे ना,
हे माहिती व्हायला पाहिजे आम्हाला, तुम्ही सांगायला पाहिजे बाबा इथं अतिक्रमण व्हायलंय.
माहिती घेतली पाहिजे, त्यांना जाब विचारला पाहिजे का सोडलं जात नाही.
जुनी नवीन पण अतिक्रमण ती काढूया ग्रामपंचायतीनं. आता मिरची सांगली चालू आहे धडाका.
जर त्याला सहा सहा महिने दोन दोन वर्ष मिळत नसेल तर काय करणार?
बांधकाम परवाना
ग्रामपंचायतीला ग्रा- बांधकाम परवाना मागितलेला असते लेखी, तुमची पोच पण असते, पण सहा सहा महिने जर दोन दोन वर्ष तुम्ही जर परवाना देत नसला तर त्यांनी काय करणार?
हा हा काय तर टेक्निकल अडचण असते त्यांची, काय पैसे भरत नसतील, बांधकामचे पैसे भरायचे त्यांचे.
कशाच्या?